बघा किती मस्तपैकी आपले डोसे होतात. आता पटापट मुलांना देते मी डोसे. आपली चटणी बी रेडी झालेली आहे. गणपती बुकिंग करण्यासाठी हे बघा, तुम्ही बी या आमच्या हमरापूरमध्ये गणपती बुकिंग करण्यासाठी. हे बघा ते छान छान असा आमच्या गुरूंचा सीन आहे बघा.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला आपली मॉर्निंग झालेली आहे. आज मॉर्निंग जरा लेटच झालेली आहे. खरं सांगू आज संडे आहे ना, तर मुलांना बी सुट्टी होती आणि मला सुद्धा सुट्टी होती. तर आम्ही सर्वजण आज जरा लेटच उठलो. तर चला आता मी दिवाबत्ती करून घेते. आणि माझे तर कपडे आजकाल ना मला कपडे कुठलेच होत नाही, पूर्ण ढील होतात. आणि मुलंही माझ्या काय केलेलं आहे, माझे सगळे मसनीचं सामान आहे ना, बाबू जाऊन त्या मसनीवर जाऊन बसते, तर त्याचं सर्व सामान गेलेलं आहे. तर बघू आता आपल्याला सामान आणायचं आहे. आणि एक दिवशी जरा मसनीवर बसा. आज किती दिवस मी मसनीवर बसलोच नाही. सर्व आपले कपडे आहेत सगळे टाईट करणारे, ब्लाऊज कपडे सगळे टाईट करणारे. एक दिवस त्याच्यासाठी टाईम देते मी पूर्ण. तर चला गाईज आपला कंटिन्यू करा, पुढे काय काय होते ते पूर्ण मी शूट करायचा प्रयत्न करणार आहे आज. तर चला गाईज, असं की दिवाबत्ती आपली करून झालेली आहे. आणि एकविरीचा हार होता ना तो काल घातलेला मी, ते दिवशी आणला तर फ्रीजमध्येच होता. तर काल देव बीव धुतले आणि हारबीर मी लावलेला होता. तर चला आता दिवाबत्ती झालेली आहे. आता मी आपरेश बनवते. फ्रेशला मी पाणी ठेवलेलं आहे, इथे घेतलेलं आहे कप आणि हा आपरेश. आणि आता मी लगेच आपले डोसे बनवायला घेते. बघू हा आपला पीठ कसं तयार झालंय. गाईज मस्त की पीठ फुललेलं आहे बघा, भारी एकदम वरती आलेलं आहे टम. आता पहिला मी आपरेश पिऊन घेते आणि मग बनवायला घेऊ आपण डोसे. डोसे बनवायला घेऊ. चला पहिला आता पाणी गरम होते आपला. आपरेश प्यायला बसलेलं आहे. अजूनपर्यंत मुलाही आंघोळ नाही केली. मुलं आंघोळ नाही करत तर काही दिमागच चालत नाही. अजून मोबाईलमध्ये घुसलेले आहेत. मकातपासून बोंबाल त्या आंघोळीला जा. बाबू कधी रे आंघोळ करायची? हा आंघोळ कधी करायची? लवकर आंघोळीला जा. आणि गाईज आज मस्त की डोसे बनवते. आज कसे होतात ते बघू आपले डोसे. पहिला मी आपरेश घेते आणि लगेच प्रोटीन बनवते. काय गुलाबजामुन बी बनव. पोरांचा हट्ट, मम्मी हे बनव, मम्मी ते बनव. मम्मीला आजकाल बरं वाटत नाही, मम्मीची तब्येत खूप खराब होत चालली. गाईज मी आजकाल जसं काही खात नाही ना पहिल्यासारखे, पहिलं खूप खायचो, आजकाल मी खात नाही, त्याच्यामुळे थोडीशी तब्येत माझी डाऊन झालेली आहे. मध्येच मध्येच माझी तब्येत खूप डाऊन होते. आणि जीविकाला बी बरं वाटत नाही. आज आज संडे आहे, आज दवाखाने बंद असते, पण आमच्या गावातला चालू असेल असं वाटतंय. बघू नंतर जीविकाला घेऊन जायचे डॉक्टरकडे, तिला कप झालेला आहे.
कप झाला ना तुम्ही लगेच दवाखान्यामध्ये घेऊन जात जा. का सांगू, एकदा असा जीविकाच्या भरपूरच कप झालेला, जीविकाला ॲडमिट करायला लागलेले, म्हणून जास्त असं ना कप बीप झाल्यावर लगेच दवाखान्यामध्ये घेऊन जा. म्हणून जीविकाला आता दोन तीन दिवस कारल्याशी आलो ना तेव्हा भिजलेली जीविका, त्याच्यामुळे तिला जास्तच असा कप झालेला आहे म्हणून तिला. आणि हे बी आमचे थोडे आजकाल लेट येतात ना कामावरून, मग त्याच्यामुळं मी बोललो चला आज असं नाच उघडा, तर आज घेऊन जाते जीविकाला डॉक्टरकडे. कसं मग दाखवून येते. कपाचा खूप डेंजर काम असतं. जीविकाला एकदा कप झालेला ना खूप तिची तब्येत खराब झालेली, म्हणून मुलांमध्ये जास्त रिस्क घेऊ नका. जरा काय झालं तर लगेच दवाखान्यामध्ये घेऊन जा. मोठा मनुष्य सांगू शकतो, मुलं सांगू शकतात, नाही सांगू शकत. तर चला गाईज, आपला अपरेश बी आता थंड झालेला आहे थोडासा, आता आपण पिऊन घेऊ आणि लगेच तुम्हाला पुढचा मी दाखवते कसे आपण डोसे बनवणार आहेत. तर चला आता आपण डोसे बनवून घेऊ. आणि ही बघा जीविकाने अजून आंघोळ केली नाही. जीविका जा बाळ आंघोळ कर जा, आणि आपल्याला खोबरा घेऊन ये जा, नारळ लवकर चटणी बनवायला. चला गाईज आता मी डोसे करायला घेते. चला मी तुम्हाला दाखवते कशी बनवते मी डोसे. तर चला, आणि लाईट बी आमची गेली बघा, अशी लाईट किती वेळेला जाते, पाऊस तर पडत नाही तरी लाईट घालवली. तर चला गाईज, चला गाईज आता आपण याच्यामध्ये पहिला तेल काढून घेऊ. आणि पीठ आपल्याला पाहिजे तेवढंच घेते मी, एकदम जास्त काय घेत नाही. वाव मस्त फुललाय बघा. जीविका जरा जवळ कर, हे बघा कसा मस्त की पीठ आलेलं आहे. आता याच्यामध्ये मी काढून घेते पीठ आणि ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून घेते मी. आड आहे याच्यामध्ये थोडं पाणी टाकते, जास्त नाही टाकत. बघू आपण कसा होतंय आपला बॅटर. याच्यामध्ये मीठ नाही टाकलं, मीठ टाकून घेते मी. बघा मस्त पैकी झालाय आता.
साईडला साईडला असं तेल टाकलंय, म्हणजे बरोबर सुट्टान आपला डोसा. बघा आपला मस्तपैकी असा डोसा झालेला आहे, मस्त क्रिस्पी. आता आपण दुसरा टाकून घेऊ पटापट. जर माझी जीविका गेली अंघोलीला ना, मग मीच जरा कॅमेरा पकडते. आणि या खिडकीतून येते हवा, तर माझी गॅस विजते. तर मी बोलू चला मुलांची इच्छा आहे तर आज आपण बनूच. जास्तच तेल पडला जरासा, गॅस आपण कमी करायला पाहिजे होती, एकदम हलक्या हाताने. डोसे करायचे मी थांबवले का सांगू, आपला खोबरा आला नव्हता. हे बघा अशी मला चक्कर येते डोळ्यासमोर, बघा कालो कालो काला माझ्या. काय सांगू, थोडा असा थकवा पण मला जाणवते आजकाल जास्तच. तर चला बसलेलो मगाचपासून, जीविका दुकानात पाठवली, जीविकाला बोललो जरा खोबरा फोड, अजून कामं तर काहीच झाली ना आपली, करू जाऊन तर एवढा काही टेन्शन नाही. मला काय तसं कारण बोलायला नाही का तू काम आताच केला पाहिजे उद्याच केला पाहिजे, असा कुठला दबाव नाही का हा काम झालाच पाहिजे का हा केलाच पाहिजे आत्ताच्या आता, असा माझा काय नाही. कधी बी कामं करा, कधी बी उठा, कधी बी आरामशीर करा, काहीच नाही. तर चला गाईच आता आपण लागू कामाला, असा काही नाही, एवढा माझा काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा माझी जीविका काय करते, हे बघा बघितली, डोशाचा पीठ कालवते. का सांगू मुलांना दिले का चटणीच करायला पाहिजे. चला आता मी पटापट चटणी करते. जीविकाने खोबरा फोडून ठेवलेला आहे, वापरून ठेवलेला आहे. आता मी वाटून घेते मिक्सरला, लगेच फोडणी देते, टाईम लागत नाही व्हायला. आणि मी रील्सच बन रील्स बनवत होतो इथं बसून बसून. तर मी बोललो आता काय करू, रील्स बनवते. आज किती दिवस रील्स सुद्धा टाकले नाही, तर रील्स बनवत होतो मस्त की. मला जसं हिंदी सॉन्ग खूप आवडतात, कोणाला कोणाला काय असं अलगच विचार कर, माणसाची आवड असते, माणसाची अलग अलग आवड आहे सगळ्यांची. कोणाला कुठले कुठले मराठी गाणे आवडतात, कोणाला हिंदी गाणे आवडतात, असे माणसाची चॉईस थोडा अलग अलग असते. असे मला हिंदी गाणे आवडतात, मी ते हिंदी गाण्यानं का मस्त की सॉन्ग बनवते, म्हणजे असे रील्स बनवते. तर लोकांचे विचार मी लोकांकडे बिलकुल लक्ष देत नाही. आपण आपला बघायचं, आपल्याला माहिती आहे आपण कसे आहेत, म्हणून लोकांचा बिलकुल तुम्ही कधी विचार करू नका. लोकांचा विचार केला तर आपण कधीच पुढे जाणार नाही, म्हणून लोकांचा बिलकुल विचार करायचा ना. आपली आपली लाईफ आहे, आपली जिंदगी आहे, आपला नवरा आहे, आपली पोरं आहेत, आपला आपला बघून घ्यायचा. लोकांकडे लक्ष बिलकुल द्यायचा नाही. लोक आहेत बोलायला, त्यांना काय फुकटचं तोंड दिलेलं आहे, त्यांना काय पैसे लागत नाही बोलायला, म्हणून ती भुकतात. त्यांना भुकून द्या, किती भुकायचे तेवढे भुका, आम्हाला फरक बिलकुल पडणार नाही तुम्ही किती बोलले किती काय केला. मला काहीच आपण करून घेऊ.
मला काहीच फरक पडत नाही कोणी काय बोललीला. हे बघा, ह्याच्यामध्ये खोबरं घेतलंय आणि आपली मिरची दोन तीन पाकळ्या याच्या लसणाच्या घेतल्या, आला घेतलेला आहे चटणी करायसाठी. आणि लगेच मीठ टाकून घेते याच्यामध्ये मी. हा बघा, मीठ टाकून घेते, लगेच मिक्सरला लावून घेते. चटणी बनवायला काय टाईम लागतच नाही, पटकन होईल, लगेच फोडणी देते. राई चटणी मी इथं काळलेली मी मिक्सरमध्ये वाटलेली आहे आणि आता तडका देते मी. आता ह्याच्यामध्ये टाकते कढीपत्ता आणि राई.
गाईज, विस्फोट विस्फोट, आग लागली गाईज, आग लागली.
तडका आहे बघा मस्तपैकी,
गाईज, आग लागलेली आग.
आग नाही लागली गप. हा बघा, दिला तडका मस्तपैकी. आपली चटणी झाली रेडी. बघा किती मस्तपैकी आपले डोसे होतात. आता पटापट मुलांना देते मी डोसे. आपली चटणी बी रेडी झालेली आहे. आता बघू आपण पलटी करून. थोडा आपण तेल टाकू त्याच्यावरती साईडला साईडला नॉर्मल. हे बघा किती मस्तपैकी सुटतात बघा. हे बघा असे सुटले पाहिजे, खूप छान मस्तपैकी. हे बघा असे सुटले पाहिजे. हे बघा गाईज, थोडा आपल्याला क्रिस्पी पाहिजे ना, थोडा आपण अजून त्याला कडक करू. आपल्याला नरम नको, जरा क्रिस्पी असल्यावर खायला मस्त लागतं डोसे. चटणीचे आपले डोसे झालेले आहेत. आता हा लास्टवाला आहे, मस्तपैकी झालेले आहेत आपले डोसे. हे बघा मस्तपैकी आपले डोसे झालेले आहेत. तर चला तुम्ही सुद्धा या खायला डोसे, आम्ही खाऊन घेतो. गॅसच्या जवळ बघा किती गरम करते, डेंजर उमासलो मी. आणि हे बघा आपले डोसा मस्तपैकी झालेला आहे. तर आपण खाऊन घेऊया, तुम्ही सुद्धा खायला. चला गाईच, भरपूर गरम करते. आज पाऊस नाही, आज पाऊस थांबलेला आहे जरा. तर चला गाईच, मी खाऊन घेते आणि मग लगेच तुम्हाला भेटते. खूप छान मस्तपैकी डोसे लागले, खूप मस्तपैकी. आणि आता ही जीविका काय करते बघा, मधीत मधीत मला अशी ना चक्कर येते. मला वाटून ॲक्टिंग करते का काय, ॲक्टिंग बिटिंग काय नाही गाईज, थोडा कसा त्रास होतोय. काय करते बबडू, काय करते माझी पिल्लू? आया आया आया, चल चल चल. गाईज बघा किती पसारा आहे बेडवर. आता पूर्ण मी साफ करून घेते बेडवरचा. आणि हा बघा, हा त्या दिवशी मी ऑर्डर केलेला मुलांचे मेन जास्त मी पुस्तकं वह्या ठेवासाठी हा घेतलेला आहे. आता सर्व सामान याच्यामध्ये आहे त्यांचं, पेन्सिली, खोल, रबर सगळं एकदमच मी स्टॉक आणते, म्हणजे कमी पडायला नको वर्षभर. म्हणजे लागल्या तर फक्त यांना वयच लागू शकतात, फक्त पेन्सिली पेन्सिली एकदमच आणून ठेवते मी. आणि हा बघा माझ्या बेडवरचा असा सीन आहे, अजूनपर्यंत काहीच साफ केला नाही. आणि जीविकाने बघा माझा मेकअपचं सामान कसं काय करून टाकलेलं आहे, सगळं काढलेलं आहे, कसं इकडे इकडे सगळं साफ करून घेते मी पटापट. तर चला गाईज, आपले कामं तर आता सर्व झालेले आहेत. आता मी जेवण करायला घेते, का सांग अजूनपर्यंत जेवण नाही केला. तर चला जेवण. मग अशी किचन किती एकदम माखलीला एकदम भांडी बिंडी होती, तर सर्व स्वच्छ केलं ना. आमची लाईट येतही जाते येतही जाते मगाचपासून. आणि जीविकाला पाठवलेली मी चिकन आणायला, तर आता चिकन मी बनवून घेते. मस्त आपला कांदा कटिंग करते. आणि आता हे सुद्धा आमचे येतील ना, आज संडे आहेत तरी ते कामाला गेलेले आहेत. तर चला पटापट कांदा कापते, आपला चिकन बनवून घेते. तर कांदा कापल्यानंतर टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि इकडं आहे चिकन आणि इकडे ठेवलेलं आहे मी पॅन. पटापट आपला चिकन घालून घेते, त्याच्यामध्ये टाकून घेते मी तेल. मस्त तेल तेल गरम झालेलं आहे. आपण टाकू कांदा, मिरची, टॅमॅटो आणि कोथिंबीर. तर लगेच आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. लगेच मीठ टाकते. मी आता कालवण घातलेलं आहे आणि इथं तांदूळ घेतलेले आहेत, तांदूळ साफ करून घेते लगेच आणि एक साईडला लगेच भात ठेवते. तर चला तांदूळ साफ करून येते लगेच. हे बघा आमचे हे काय आणलेलं आहे, उंदीर. किती मस्त वाटते, क्यूट क्यूट. कलर लावायला पाहिजे होता, मस्त वाटते बघा छान पैकी. चला का इज्जत आपला जेवण झालेलं आहे. आणि आमची क्युटी क्युटी ए क्युटी ए बाबडा. चला बघू बाबू बघा कसा लोलते, टीव्ही बघते. आपला जेवण झालेलं आहे कम्प्लीट, आता आपण जेवून घेऊ. हा बघा छानपैकी चिकन झालेला आहे आपला आणि भात सुद्धा झालेला आहे. तर चला हे सुद्धा आलेले आहेत, आता आम्ही जेवून घेतो. या तुम्ही सुद्धा जेवायला आमची तर सेंट मारून द्या. आमचे हे असले ना सेंट पाहिजे तसं मारतील, पाहिजे तसं मारतील, मग नसला ना मग तसंच राहतील, असा आमचा सीन आहे. तर चला गाईच मी निघालेलो आहे पेनला जायला. तर चला आपण जाऊ पेनला आणण्यासाठी. तर चला गाईच, नावाला पॉकेट घेतलेलं आहे पण पैसे काहीच नाही त्या पॉकेटामध्ये. हो द्या हो पैसे. नाही गाईज, माझा मिस्टर मला पैसे देतात. सगळे माझे मोबाईल मध्ये पैसे आहेत. गुगल पे डायरेक्ट करतात, गुगल पे, गुगल पे. मला अशी कधीच ते रिकामी ठेवली नका, मला पैसे नाही दिले. मग चला आता आपण जाऊ पेनला जायला. चला तरी गाईज लढतोय, तिला यायचंय. चल ये लवकर, चल जाऊ, चल आपण. या आता, या या या. श्रद्धा आण दिला. बघा येतच तू, येतच पेनला, येतच येतच येतच. अय्या नको बाबू, पाऊस पडतोय ना. तुला खाऊ आणते मी. खाऊ काय आणू? आईस्क्रीम आणू? आईस्क्रीम आईस्क्रीम आणू? हा आणते आणते, आईस्क्रीम आणते. टाटा. चला गाईस बघा इकडे किती ट्रॉफिक लागलेली आहे. सगळे लोक आलेले आहेत गणपती बुकिंग करण्यासाठी. आमचा इकडूनचा हमरापूरचा पूर्ण फेमस आहे गाव. हे बघा पूर्ण गणपती. हे सर्व लोक आलेले आहेत इथं गणपती बुकिंग करण्यासाठी. हे बघा तुम्ही बी या आमच्या हमरापूर मध्ये गणपती बुकिंग करण्यासाठी. हे बघा ते छान छान असा आमच्या गुरूंचा सीन आहे. बघा किती लोक आहेत. आता पुढच्या महिन्यामध्ये गणपती सुद्धा आहेत ना. चला असं आमच्या रस्त्याला अशी ट्रॉफिक लागते. बाय. आमचे हे बघत बी नाही बघा माझ्याकडं. <laughs> कैसा सीन हमारा. आम्ही कोलेवाडीतून चाललेलो आहे. बघा किती मच्छी आहे. पॉपलेट, हे बघा बोंबील. आज संडे आहे ना, त्याच्या मुलं भरपूर मच्छीवाले आहेत. हे बघा चला, ही आहे पेन मधली कोळीवाडी आणि इकडेच लोक राहतात. हे बघा त्यांची घरं. मी हा ही अगरबत्ती घेतलेली आहे, खूप छान वास येते अगरबत्तीला. हे बघा यांची पूर्ण इथं देवाचंच सामान भेटते आपल्याला पाहिजे ते. आणि मी अस्तर घेतलेलं आहे देवांच्या खाली आतरायला. चला वांगी घेतलेले आहेत, मस्त टोमॅटो घेतलेले आहेत. आणि आता इथं आला घेते मी, आला घ्यायचंय मला. मिरची आहे आपल्या जवळ भरपूर. चला आता आम्ही भाजी ते घेतलेले, आता आपण निघू जायला. मध्ये गर्दी बघा आमच्या. उद्या उपवास आहे ना, भाजी घ्यायला भरपूर लोक आलेले आहेत.
तीन आहे. आलेले चिकनच्या दुकानामध्ये. का सांगू, आपल्या क्युटीला घेते पाय, पाय म्हणजे हड्डी घेते, हड्डी.
अरे कली
तर त्यांना तोडायला सांगितलेले, ती घेऊ आणि लगेच आपण निघू. आणि उद्या आपल्याला उपवास बी आहे ना, म्हणून आज काय मच्छी घ्यायची नाही, नाही तर भरपूर आज मच्छी आहे इथं विकायला. असे कधी कधी मच्छीच नसते, मग सुका खायला लागतं आम्हाला. हे बघा पूर्ण इकडे मच्छीवालेच आहे ते बघा. हा बघा मी लसूण घेते, लसूण हाय तरी लसूण घेते. का सांगू, लसूण भरपूर महाग होणार आहे, त्याच्यामुळे लसूण घेऊन ठेवते.
मार देते
हा बघा माझ्या घरामध्ये लसूण हाय भरपूर, तरी घेतलाय एक किलो आता घेतलाय. ओ पैसे द्या,
दे मग
स्कॅनर करू गाईज, मी आता स्कॅनर करते. चला आता आम्ही आलेलो आहेत क्युटीला पट्टा घेण्यासाठी आणि क्युटीला खाऊ. किती क्यूट आहेत बघा. त्यांना काय बोलतात, चिमण्या आहेत का पोपट आहे त्यांना बोलतात, काय माहिती नाही. तर चला हे बघा, म्याव म्याव, किती छान आहे, कशी बसलेली आहे बघा.
त्या बारीक आहे
आता आपण क्युटीला पट्टा घेऊ,
हे नाही पट्टा नाही याचं नाही गळ्यातला मग तर चाकले चाकले
साकली आणि गळ्यातला बी दाखवा, तो खराब झालाय हो ज्या गळ्यातला.
असे रोप आहेत.
माझ्या हातामध्ये आहे वजन, जरा खाली पिशव्या ठेवते,
हे बघ असे आहे र
बघून द्या कसा आहे. गाईज हे असं आहे,
तोडणार नाही ना ते.
जरा चांगले मधली दाखवा ना. आता आपण निघू जायला. असं आपल्या क्युटीसाठी घेतलेला आहे पट्टा, आणि ते हाड असतंय ना चावाचा, ते खूप चावते आजकाल, म्हणून ते घेतलेलं आहे. आणि गळ्याजवळ एक पट्टा घेतलेला आहे, दोन पट्टे घेतलेले आहेत. चला निघू आता आपण जायला. चला आता आपण इथं शोरमा खाणार आहे, मला आवडतं.
साधा दोन नॉर्मल.
आपण का रोज रोज खात नाही, कधीतरी. तर मी बोललो चला आज इच्छा झाली आज खाऊ. आणि इथं तंदुरी विंदुरी भेटते. आणि ई आहे इथं जीविकाची लगेच शाळा बाजूला. दोन शोरमा खायला या, मस्त लागतो, मला खूप आवडतो. चला मी खाऊन घेते. बघा म्हणजे खातो, मी बी खाऊन घेते. खाऊ आणि लगेच निघू आपण जायला. बघा किती रात्र झाली. गाई चला, मुलं कडी लावलेली. काय बाबू क्युटी क्युटी बघा वेडी झाली. काय तुला झाला? चल दवाखान्यात जाऊ, चल चल पटकन.
हा
तिला लिहा जा. ए बाबडा, ते बघा हा क्युटीला रशी आणली. लय पलत होती, लय पलत होती. हा आता बरोबर हिला बांधून ठेवायची, बांधून.
क्युटी भाऊ तिकडे कर, तिकडे कर, तिकडे क्युटी.
क्युटी.
रशी काय?
हो, ही रशी बी तोडणार आहे असं वाटतंय. हा
रशी तोडणार तर लगेच तुला बांधून ठेवलं.
हा हो, बघा किती तिला परेशान करते क्युटीला.
तुला लगेच बांधून. थांब, तिला खाऊ दे, बघू दे.
हा, तिला दात शिसवताना त्याच्यामुळे त्या हड्डी आणलेली आहे. आता त्या हड्डीला ती चावल. हे बघा क्युटी, ए क्युटी.
बाबा.
गाईज, आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला गाईज विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, गुड नाईट.